गणपती बाप्पांचे लवकरच घरोघरी आगमन होणार आहे. त्यानिमित्त घरोघरी गणपती बाप्पांच्या आवडीचा आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजे ukadiche modak. हे ukadiche modak बनवताना बऱ्याच अडचणी येतात. म्हणजे तांदळाची पिठी जर जुनी असेल तर मोदकाची पारी तुटते किंवा पारी करता येत नाही. शिवाय उकड बनवताना पाण्याचे प्रमाण जर परफेक्ट नसेल तर उकड पातळ होते किंवा घट्टसर होते. म्हणूनच आज मी तांदळाची पिठी न वापरता ukadiche modak कसे बनवायचे हे ह्या व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थितपणे दाखविले आहे. नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत tandulache ukadiche modak, तेही सोप्या पद्धतीने. इथे दाखविलेल्या पद्धतीने जर तुम्ही modak बनविले तर ते कधीच फसणार नाहीत. म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि मुख्य म्हणजे नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता tandulache ukadiche modak बनवायला सुरुवात करूया. मोदकाच्या बाहेरील आवरणासाठी इथे मी एक कप इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. जर इंद्रायणी तांदूळ नसेल तर बासमती तांदूळ घेतले तरी चालतील. ज्या तांदूळात चिकटपणा जास्त आणि जे तांदूळ नवीन आहेत असे तांदूळ इथे वापरायचे आहेत. आता तांदूळ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये एक कप तांदूळ घालायचे आहेत आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून अगदी हाताने तांदूळ व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. त्यामुळे त्यावरील जी पावडर असते ती अगदी व्यवस्थितपणे निघून जाईल. आता तांदूळ चोळून घेतल्यावर त्यातील पाणी काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दोन ते तीन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे modak पांढरे शुभ्र होतात. आपण पाहू शकता मी तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. आता त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालूया आणि भांड्यावर झाकण ठेवून तांदूळ साधारणतः तीन ते चार तास अगदी व्यवस्थित भिजत ठेवूया. तांदूळ भिजत असताना लगेचच आता आपण मोदकाच्या आतील सारण बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. त्यात एक चमचा तूप घालूया. तूप थोडेसे गरम झाल्यावर लगेचच त्यामध्ये एक चमचा खसखस घालूया आणि फक्त अर्धा मिनिटभर तुपात खसखस व्यवस्थित परतून घेऊया. खसखस तुपात परतत असताना गॅस मंदच ठेवायचा आहे आणि फक्त अर्धा मिनिटभर खसखस तुपात परतून घ्यायची आहे.
आपण पाहू शकता खसखस तुपात अगदी व्यवस्थित परतली गेली आहे. ह्या स्टेजमध्ये त्या दोन वाट्या ओले खोबरे घालूया. इथे मी खोबरे खवून घेतले आहे, त्याच्यावरती काळा जो भाग असतो तो मी काढून घेतला आहे. आता गॅस मंदच करून खोबरे साधारणतः दोन मिनिटे त्याचा ओलसरपणा जाईस्तोवर अगदी व्यवस्थित परतून घेऊया. त्यामुळे modak टिकण्यास मदत होते. साधारणतः दोन मिनिटांनंतर आपण पाहू शकता खोबऱ्याचा ओलसरपणा थोड्या प्रमाणात कमी झाला आहे. आता लगेचच त्यात अर्धी वाटी गूळ घालूया. आता गॅस मंद करूनच गूळ आणि खोबरे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. हे करत असताना सतत खोबरे ढवळत राहायचे आहे, नाहीतर ते तळाशी चिकटून करपण्याची शक्यता असते. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाहू शकता गूळ आणि खोबरे व्यवस्थित एकजीव झाले आहेत. आता त्यात अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घालूया. कोणत्याही गूळ घातलेल्या पदार्थात जायफळ पूड घातल्याने त्या पदार्थाची चव द्विगुणित होते. आणि मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झाले आहेत. आता त्यात चिमूटभर मीठ घालूया. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्याने त्याची चव द्विगुणित होते. आता पुन्हा चमच्याने सारण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे मोदकाचे आतील सारण तयार झाले आहे. अशा प्रकारे सुटसुटीत मोदकाचे सारण बनवून घ्यायचे आहे. आता ते आपण एका ताटात काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. अशा प्रकारे तयार झाले मोदकाच्या आतील सारण. आता तांदूळ व्यवस्थित भिजले आहेत का नाही ते पाहूया. अशा प्रकारे तांदूळ दाबून हातात बघायचा आहे. जर सहजतेने दाबला गेला तर तांदूळ व्यवस्थित भिजला आहे हे समजावे. आता तांदूळातील जास्तीचे पाणी काढून घेऊया. तांदूळ व्यवस्थित नितळून घेऊया. आपण पाहू शकता मी तांदूळातील पाणी काढून घेतले आहे आणि नितळूनही घेतले आहे. आता लगेचच तांदूळ वाटून घेऊया. त्यासाठी इथे मी एक मिक्सरची भांडी घेतली आहे. त्यात भिजवून घेतलेले तांदूळ घालूया. आता तांदूळ अगदी व्यवस्थित गंधासारखा वाटण्यासाठी त्यात ज्या कपने एक वाटी तांदूळ घेतले होते त्याच कपने एक वाटी पाणी इथे मी घेतले आहे. त्यातील अर्धी वाटी पाणी तांदूळात घालूया. राहिलेले पाणी आपण नंतर वापरणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीक गंधासारखे तांदूळ वाटून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे गंधासारखे तांदूळ व्यवस्थित वाटून घ्यायचे आहेत. जर तांदूळात बारीक कण राहिले असतील तर हे मिश्रण गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचे आहे. आता लगेचच त्याची आपण उकड काढून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे. त्यात तांदूळाचे बॅटर ओतूया. आता जे अर्धी वाटी आपण राहिलेले पाणी होते ते मिक्सरच्या भांड्यात घालून ते पाणी कढईत ओतूया. आता त्यात चिमूटभर मीठ घालूया आणि त्याबरोबरच एक चमचा तूपही ॲड करूया आणि चमच्याने मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण पाहू शकता तांदळाचे मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव झाले आहे. ते आता आपण गॅसवर ठेवूया आणि गॅसची फ्लेम मंद करून चमच्याने तांदळाचे मिश्रण सतत मिक्स करून घेऊया. मिश्रण ढवळत असताना तळापासून मिक्स करत राहायचे आहे, नाहीतर तळाशी चिकटून करपण्याची शक्यता असते. हे मिश्रण घट्ट व्हायला फक्त दोन ते तीन मिनिटे लागतात. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाहू शकता मिश्रण कढईपासून वेगळे झाले आहे आणि त्याचा घट्टसर असा गोळा तयार झाला आहे. म्हणजे मोदकासाठीची पारीसाठीची जी उकड आहे ती पूर्णपणे तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया आणि उकड परातीत काढून घेऊया. ही उकड मळायला जास्त वेळ लागत नाही आणि हातही भाजत नाहीत. अशा प्रकारे अगदी परफेक्ट मऊसूत उकड तयार झाली आहे. आता त्यावर थोडेसे तूप घालून पुन्हा उकड एकसारखी करून घेऊया. आपण पाहू शकता किती मऊसूत परफेक्ट आणि पांढरी शुभ्र अशी उकड तयार झाली आहे. तांदळाची जी पिठी आपण वापरतो तेव्हा उकड काढताना जे कष्ट लागतात तेवढे कष्ट इथे लागत नाहीत. अगदी सहजतेने ही उकड तयार होते, शिवाय बिघडण्याचे टेन्शनही नाही. आता लगेचच त्याचे एकसारखे गोळे बनवून घेऊया. अशा प्रकारे मी मीडियम साईजचे एकसारखे गोळे बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोळे मोठे छोटे बनवून घेऊ शकता. आता लगेचच मोदकाची पारी बनवून घेऊया. त्यासाठी पिठाचा गोळा घेऊन अशा प्रकारे वाटीसारखा आकार द्यायचा आहे. त्यानंतर त्यात एक चमचा सारण भरून नंतर अशा प्रकारे पाकळ्या द्यायच्या आहेत. आता सर्व पाकळ्या अगदी हळूवारपणे जवळ करून मोदकाचा आकार द्यायचा आहे आणि मोदकाच्या वरील टोक व्यवस्थित करून एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तयार झाला तांदूळाचा उकडीचा मोदक. मी अशाच प्रकारे राहिलेले मोदकही बनवून घेत आहे. आपण पाहू शकता सर्व मोदक मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेतले आहे. आता लगेचच ते आपण वाफवायला ठेवूया. त्यासाठी इथे मी एक जाळीची प्लेट घेतली आहे, त्याला तूपही लावले आहे. आता त्यात एक एक करून मोदक अगदी थोडे थोडे अंतर करून अशा प्रकारे ठेवूया आणि लगेचच मोदक वाफवायला ठेवूया. त्यासाठी कढईत मी इथे एक इंच पाणी घातले आहे. आता पाणी गरम झाले आहे आणि पाण्याला उकळीही आली आहे. आता लगेचच मोदक कढईत ठेवूया.
मोदक उकडत असताना इथे मी त्यावर केशराच्या काड्या लावल्या होत्या, त्याचा व्हिडिओ राहून गेला, त्याबद्दल क्षमस्व. आता फक्त दहा मिनिटे मोदक अगदी व्यवस्थित उकडून घ्यायचे आहेत. साधारणतः दहा मिनिटांनंतर आपण पाहू शकता मोदक उकळून तयार झाले आहेत. आता मोदक परफेक्ट उकडले आहेत की नाही ते चेक करण्यासाठी अशा प्रकारे बोट लावून बघायचे आहे. जर बोटाला उकड चिकटली नाही की समजावे मोदक व्यवस्थित उकडले गेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि मोदक थंड करून घेऊया. अशा प्रकारे तयार झाले तांदुळाचे उकडीचे मोदक. आता आपण तांदुळाचे उकडीचे मोदक बनवण्यासंबंधी टीप पाहूया. तांदुळाचे उकडीचे मोदक बनवताना तांदूळ इंद्रायणी किंवा तुकडा बासमती असावा, म्हणजे तांदूळाला चिकटपणा असावा, म्हणजे उकड व्यवस्थित होते आणि पारी बनवायला सोपे जाते. मोदकाच्या आतील सारण बनवताना ओले खोबरे तुपात दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील ओलसरपणा निघून जाऊन मोदक टिकण्यास मदत होते. तांदुळाचे उकडीचे मोदक बनवताना पाण्याचे प्रमाण एक वाटी तांदूळाला एक वाटी पाणी हे योग्य प्रमाण आहे, त्यामुळे उकड हंड्रेड पर्सेंट परफेक्टच होते. शिवाय हे मोदक दुसऱ्या दिवशीही तितकेच मऊसूद राहतात. अशा प्रकारे तयार झाला तांदूळाच्या उकडीचा मोदक. तुम्ही अशाच प्रकारे येणाऱ्या श्री गणेश चतुर्थीला मोदक बनवून पहा आणि त्याचा नैवेद्य श्री गणेशाचरणी अर्पण करा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि मुख्य म्हणजे नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच गोड आणि स्वादिष्ट रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.